तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला आता आमची निघायची तयारी, तिकडून यायची तयारी घाई आणि इकडून निघायची पण आता गडबड लगेच.
माझा मोबाईल तुझा काय इकडे?
चाललो आता, निघालो मुंबईला.
हम्म.
हा चला सुरेखाबाई, चला मुंबईला.
दिसतच नाही तर कुठून सूर्य
इकडे चला निघलो आता. चला का जावा का?
हो. हम्म.
हा आता काय ग ग I I I <laughs> चला.
जा सांभाळून.
हा चल जाऊ का?
हा तोही घेऊ दे बाय.
हा तीच.
नाही पप्पी
अशी कशी म्हणणार?
अगं बाय, अगं बाय. आ,
तुमचा घेऊ का? नाही ना घे ना.
दुश्मन आहे मी.
आता निघलोय, आता तयारी झाली, आता दोन अडीच वाजले, आता निघालोय बघा.
गाडी वळली बा.
चला का जावा का? हा वाट लावायला आली.
जा बाई जा.
हा जा उद्या सांभाळून हा. जेवण कर घरी गेल्या. चल चल जाऊ का? चला चल ग,
आता गेले तिकडे खाली कुठं तरी गेले.
लगीला गेल्यात त्या.
चला निघतो आता. आता स्वारगेटलाच जायचं ना परत,
मग दोन रिक्षा चेंज करायची आता.
तिथून बसने जाणार. हा रिक्षाने जावं लागणार आता, रिक्षाने जातोय.
रिक्षा नाही जाणार, बस जावा ना.
कुठे आहे बस?
नाही काय इथं लागते.
इथून रिक्षा भेटते ना डायरेक्ट.
हा भेटते.
हे काय इथं बस लागते मग.
चल आता सांभाळून जाऊ उद्या. हा
दहा रुपयात तुम्ही हडपसरला जाता.
तुषार बसून देईल हा शेवगाव डायरेक्ट, शेवगाव गाडी डायरेक्ट बसून देऊ उद्या. तर चला
काय यायला?
चालू आहोत आता. आणि आता सध्या आम्ही कुठे आहे तिथं खराडीमध्ये आहोत. आता आम्ही रिक्षाने जाणार. आता बसमध्ये बसल्यावर काढते व्हिडिओ. बसमध्ये हडपसरमध्ये आहोत आणि चाललोय आम्ही स्वारगेटला.
चालेल.
दोघी पण बसलोय. चला आता बसमध्ये बसलो ना, आता मुंबईला जाणार आहे मग तेव्हा बोलते.
हा करा आधे मध्ये. हम्म.
आता उतरलो आहो स्वारगेटला आणि आता बसमध्ये जायचं आहे.
जातो आता.
ठाणा बस पकडायची आहे आता. ठाणा ते रस्त्यावरच सोडलंय, आता एस टी डेपो मध्ये जातोय आणि ठाणा बसमध्ये बसायचं. आता चार वाजत आले, आता घरी यायला किती उशीर होतोय सांगता येत नाही आता. चला आता जायचंच आहे कसं आहे पण आपल्याला घरी. उद्या सकाळी कामावर जायचंय. दोन दिवस सारखा प्रवास झालाय, जीव थकून गेलाय. चल काय बहीण आहे जोडीदार, हे काय माग येईल. चला आता चाललो बस स्टॉपवर.
पहिल्यांदा असा प्रवास केलाय मी बसनी पुण्याचा. इथून मागं मी आले नव्हते कधी असं बसनी आणि त्यांनी काही माहितीच नव्हतं, पण आता आल्या गेल्यानी होतंय माहिती.